सदलगा येथे वास्तव असलेल्या जिगरबाज राहुलने वाचविले युवतीचे प्राण. कोल्हापूर सांगली रोडवरील पंचगंगा पुलावरून एका दहावीतील शालेय विद्यार्थिनीने नदीत उडी मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. मात्र तिला सदलगा येथे वास्तव असलेल्या जिगरबाज राहुलने चाळीस ते पन्नास फुटावरून उडी टाकून वाचविले. राहुल दत्ता तिरोडकर वय एकवीस, रामदेव गल्ली, वडगाव, बेळगाव, पण आता सध्या वास्तव सदलगा येथे आहे, असे त्या जिगरबाज युवकाचे नाव आहे. शहापूर, इचलकरंजी, जिल्हा कोल्हापूर येथील एका शाळेतील दहावीतील शालेय विद्यार्थिनीने मंगळवारी फेब्रुवारी तेवीस रोजी सायंकाळी सहा वाजता नदीत उडी मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. विद्यार्थिनीने नदीत उडी मारल्यानंतर त्यांच्या पाठोपाठ तेथील स्थानिक रहिवासी आणि पुलावरून जाणारे ते पाहतच बसले होते. याचवेळी सदलगाहून राहुल काही कामानिमित्त सांगलीला जात होता. यावेळी गर्दी पाहताना राहुलही थांबला. घटना समजताच राहुलने क्षणाचाही विलंब न करता व आपल्या जीवाची पर्वा न करता चाळीस ते पन्नास फुटावरून नदीत उडी मारली. काही अंतर पायहून तो तिच्यापर्यंत पाय उचला. तिला हळूहळू पाण्याच्या बाहेर काढले. त्यावेळी पुलावर जमलेल्या सर्व नागरिकांनी टाळ्या वाजविल्या अन अखेर राहुलने विद्यार्थिनीचे प्राण वाचविले. दरम्यान घटनेचा फोटो सोशल मीडियावर अवघ्या काही मिनिटांत मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. त्यानंतर बेळगाव व सदलगा परिसरात राहुलच्या धाडसाने सर्व थरातून कौतुक होत आहे. पुढील अपडेट मिळवण्यासाठी सदलगा डेली न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.